नमस्कार, माझ्या Marathi Sunbai या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत शनिची साडेसाती कधी संपते आणि असा असतो शनीच्या साडेसातीचा प्रवास, तर कसा असतो हे आपण जाणून घेऊयात. शनिदेवाला न्यायाची देवता म्हणतात, त्याचबरोबर त्या व्यक्तीची खडतर परीक्षाही घेतात. ज्योतिषशास्त्रात त्याला कर्मदाता म्हणण्यामागचे कारण असं आहे की shani माणसाला त्याच्या कर्मानुसार फळ देतो. shani दोषाबद्दल बोलायचं झालं तर सर्वात क्लेशदायक म्हणजे त्याची साडेसाती. अडीच की अडीच वर्ष टिकते, मात्र साडेसातीचा काळ माणसाची परीक्षा घेते आणि त्याला साडेसात वर्ष त्रास तसंच शनिदेवाच्या प्रकोपाचा सामना करावा लागतो. या साडेसातीचे तीन टप्पे आहेत. चला तर मग जाणून घेऊयात साडेसातीचे तीन टप्पे कोणते आहेत आणि त्याचे दुष्परिणाम टाळण्यासाठी आपण कोणते उपाय केले पाहिजेत. शनीच्या साडेसातीचे तीन चरण. नंबर एक, उदयावस्था. शनीची साडेसातीची ही पहिली अवस्था आहे. त्याचा प्रभाव अडीच वर्षापर्यंत दिसून येतो. ज्योतिषशास्त्रानुसार या चरणात व्यक्तीच्या डोक्यावर शनिदेव वास करतात आणि त्यांना मानसिक त्रास सहन करावा लागतो. या काळात व्यक्तीला अनेक प्रकारच्या समस्यांना सामोरं जावं लागतं. उदयाच्या काळात व्यक्तीची आर्थिक स्थिती बिघडते, शरीराला त्रास होतो, मानसिक ताणतणाव, कुटुंबातील चिंता, कलह इत्यादी गोष्टी या अवस्थेत सहन कराव्या लागतात. नंबर दोन, मध्यचरण. हा टप्पा shani महाराजांच्या साडेसातीचा दुसरा टप्पा आहे. या टप्प्याला मध्यचरण असंही म्हणतात. त्याची मुदत एकूण अडीच वर्षाची आहे. ज्योतिषशास्त्रानुसार या काळात शनिदेव व्यक्तीच्या खांद्यावर स्वार होतात. शनीची साडेसातीची अवस्था माणसाची कठीण परीक्षा घेते. या काळात माणसाला खूप मेहनत करावी लागते, पण यासोबतच त्याला यशही मिळते. या टप्प्यात व्यक्तीला त्याच्या करिअरमध्ये यश, आर्थिक लाभ आणि सन्मान प्राप्त होतो. माणसाच्या कठोर परिश्रमानंतर साडेसातीचा हा टप्पा त्याला सक्षम बनवतो. नंबर तीन, अस्तचरण. हा shani महाराजांचा शेवटचा आणि तिसरा टप्पा म्हणजेच चरण आहे. इतर दोन टप्प्यांप्रमाणे हे देखील अडीच वर्षाच्या कालावधीसाठी होते. शनिदेवाच्या साडेसातीच्या शेवटचा टप्पा माणसाच्या पायावर परिणाम करतो. या काळात व्यक्तीला थोडा आराम मिळतो, तरीही त्याला काही अडचणींचा सामना करावा लागतो. या टप्प्यात माणसाला त्याच्या आयुष्यात संतुलन निर्माण करण्याची गरज असते. या चरणाच्या समाप्तीनंतर व्यक्ती शनीच्या साडेसातीपासून पूर्णपणे मुक्त होतो. तर आता साडेसातीच्या वेळी करवायचे उपाय.
शास्त्रानुसार शनीच्या साडेसातीमध्ये काही उपाय केल्याने जीवनात लाभ होतो आणि काही प्रमाणात त्रासांपासूनही सुटका मिळते. तर या काळामध्ये दान, shani mantraचा जप, महादेवाची पूजा आणि काळे तीळ किंवा उडीद दान केल्याने साडेसातीच्या वेदनांपासून मुक्ती मिळते. याशिवाय तुम्ही हनुमान चालिसाचे पठणही करू शकता. हे तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरेल. तर माझ्या मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.